तर मित्रांनो, दोन मित्रांची कहाणी आहे, एका कवितेमध्ये मांडतोय मी. तर कविता अशी आहे मित्रांनो, गावाकडे चल दोस्ता सिटीत काही नाही, गावाकडे चल दोस्ता सिटीत काही नाही, ना आई नाही ना बाप नाही, खरं सांगू कोण कोणाचं नाही, ना आई नाही ना बाप नाही, कोण कोणाचं नाही. पैसा पैसा करून, पैसा पैसा करून माणसाला पैसा कमवायची लई झाली घाई. पैसा पैसा करून माणसाला पैसे कमवायची लई झाली घाई. आणि त्याला कारणीभूत फक्त आणि फक्त या पेनाची शाई. त्याला कारणीभूत फक्त आणि फक्त या पेनाची शाई. आणि या पेनाच्या शाईमुळेच विसरलो आपण बाप आणि आई. या पेनाच्या शाईमुळेच विसरलो आपण बाप आणि आई. गावाकडे चल दोस्ता सिटीत काही नाही, ना आई नाही ना बाप नाही. मित्रा दोस्ता, तुझ्या बापानं कष्ट करून, मेहनत करून, घाम गाळून तुला शिकून एवढं मोठं केलं. तुझ्या बापानं कष्ट करून, मेहनत करून, घाम गाळून तुला शिकून एवढं मोठं केलं, पण तू त्यांना पुरेसं सुख नाही दिलं. तू त्यांना पुरेसं सुख नाही दिलं. काय माहीत त्यांनी काय पाप केलं, काय माहीत त्यांनी काय पाप केलं, त्यांच्या नशीब एवढं मोठं दुःख आलं. काय माहीत त्यांनी काय पाप केलं, त्यांच्या नशीब एवढं मोठं दुःख आलं. त्यांनीच तुझं भलं व्हा म्हणून, त्यांनीच तुझं भलं व्हा म्हणून पंढरीची वारी केली ती पायी पायी. त्यांनीच तुझं भलं व्हा म्हणून पंढरीची वारी केली ती पायी पायी. गावाकडे चल दोस्ता सिटीत काही नाही, ना आई नाही ना बाप नाही, खरं सांगू कोण कोणाचं नाही, ना आई नाही ना बाप नाही, कोण कोणाचं नाही. काय सांगू मित्रा, एक गावाकडची आठवण आई. मित्रा, एक गावाकडची आठवण आई. काय सांगू त्या गावाकडची आठवण, काय सांगू गावाकडची आठवण. ते आपलं कुत्रं, गाईचं वासरू, लिंबाचं झाड आणि त्या झाडाखालचा वटा. मित्रा, त्या वट्यावर राहायचो मी बसून, त्या वट्यावरच राहायचो मी बसून. आणि आईनं मला मारलं की त्याच वट्याभोवती फिरायचो मी रुसून. आईनं मला मारलं की त्याच वट्याभोवती फिरायचो मी रुसून. मग बापानं दांडकं उचललं की डायरेक्ट मी कामाला लागायचो डोळे पुसून, डायरेक्ट मी कामाला लागायचो डोळे पुसून. मग आईला मला जेव जेव म्हणायची लईच घाई, मग आईला मला जेव जेव म्हणायची लईच घाई. गावाकडे चल दोस्ता सिटीत काही नाही, ना आई नाही ना बाप नाही, खरं सांगू कोण कोणाचं नाही, ना आई नाही ना बाप नाही, कोण कोणाचं नाही.
पैसा पैसा करून, पैसा पैसा करून माणसाला लय झाली पैसा कमवायची घाई. पैसा पैसा करून माणसाला लय झाली पैसा कमवायची घाई. आणि त्याला कारणीभूत फक्त आणि फक्त पेनाची शाई. त्याला कारणीभूत फक्त आणि फक्त पेनाची शाई. आणि त्याच पेनाच्या शाईमुळं विसरलो आपण बाप आणि आई. त्याच पेनाच्या शाईमुळं विसरलो आपण बाप आणि आई. गावाकडे चल दोस्ता, सिटीत काही नाही, ना आई नाही ना बाप नाही. एक सांग मित्रा, पैसा गाड्या बंगला, पैसा गाड्या बंगला हीच तुझी कमाई. पैसा गाड्या बंगला हीच तुझी कमाई. पण हे सगळं सोडून फक्त तूच पाहिजे म्हणणारी फक्त तुझी आई. हे सगळं सोडून मला फक्त तूच पाहिजे म्हणणारी फक्त तुझी आई. त्यामुळंच गावाकडे चल दोस्ता, सिटीत काही नाही, ना आई नाही ना बाप नाही. खरं सांगू, कोण कोणाचं नाही, ना आई नाही ना बाप नाही, कोण कोणाचं नाही. पैसा पैसा करून, पैसा पैसा करून माणसाला लय झाली पैसा कमवायची घाई. पैसा पैसा करून माणसाला लय झाली पैसा कमवायची घाई. आणि याला कारणीभूत फक्त आणि फक्त पेनाची शाई. याला कारणीभूत फक्त आणि फक्त पेनाची शाई. आणि त्या पेनाच्या शाईमुळंच, त्याच पेनाच्या शाईमुळंच विसरलो आपण बाप आणि आई. त्या पेनाच्या शाईमुळंच विसरलो आपण बाप आणि आई. त्यामुळंच गावाकडे चल दोस्ता, सिटीत काही नाही. अरे गावाकडे चल दोस्ता, सिटीत काही नाही, ना आई नाही ना बाप नाही.